गेट टुगेदरले तर गैरी मजा आली न बो डायरेक्ट. राम राम मंडळी, आपल्याला फेट्यांची ऑर्डर होती बो गेट टुगेदरची आणि ते पण बारी समाज शाळेमध्ये. मंडळी, 2006 आणि 2007च्या बॅचचं गेट टुगेदर होतं बरं काय. झाली बो मग सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची गेट मधून एंट्री मंडळी. आणि एंट्री पण अशी तशी नाही होती, पुरी डायरेक्ट फिल्मी स्टाईल मध्ये होती. जेले जसं पटीन तसं ऍक्शन करीसन येत होता बो तो. आणि फेटे सगळ्यांना आपण बांधेल होते बो. मंडळी, सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा 20 वर्षानंतर टाकलेला शाळेत पहिला पाऊल होता आणि तिच्यामध्ये शिक्षक पण. आता इकडे चालू होतं लसूण की चटणी, लय मजेदार, थोडी थोडी खाना, लय चटकदार. त्याच्यानंतर प्रत्येक स्टुडंटनं आपल्या शिक्षकाचं स्वागत केलं, त्यांच्याशी भेट केली आणि त्याच्यानंतर आले बो मग R.K. Patil sir वर्गामध्ये विषय घ्याले. आता जो लेट येतो तेले तर शिक्षा भेटतेस ना भो. आता हे सगळं दृश्य पाहिसने ना मले मया स्कूलचा टाइम यादी गेला की कसा मी पण शाळेत लेट आल्यावर मले पण सरांच्या हातच्या छड्या खाण्या पडत होत्या. मंडळी, तुम्ही पण छड्या खादल्या आहे का नाही सरांच्या हातच्या? कमेंट मध्ये नक्की सांगा बरं. आता इकडे ना परत उठबशा.